एक काल रात्री मला माझ्या काही कार्यकर्त्यांनी सांगितले की आपला जामवाडी दार दावेडी वाग्रल इथं पोलिंग चिठ्ठीच्या वाट्या वाटपच्या नावाने हे प्रत्येक घराला पैसे पोहोचवण्याचं काम शिवसेना शिंदे गटाचे लोक करतात आणि मी रात्री कलेक्टरना फोन केला आणि कलेक्टर सांगितलं सकाळी तुम्ही या तक्रार करा मी तक्रार करायला गेलो आणि जे आणखीन जे त्यांनी ज्या मतदारसंघात रामनगर सर्कलमध्ये पैसे वाटले कोलापंगरी सर्कलमध्ये पैसे वाटले असं त्यांनी दिले आणि मी तशी तक्रार केली आणि इलेक्शन ऑब्झर्वर जे त्यांची वेळ मागितली उद्या सकाळी मला ते वेळ देणार मी त्यांना भेटणार आहे एक आणि त्याच्यानंतर पोलीस अध्यक्षाकडे गेलं त्यांचे ॲडिशनल एस पी असते त्यांना मी तकदेशील तक्रार दिली आणि काही नाव आहे माझ्याकडे आलेले त्याच्या खरपुडीचे आणि गोकुलवाडीचे ते नाव पण मी त्या एस पीना दिलेलं आहे की ह्या लोकांची चौकशी करा हे लोक पैसे वाटतात म्हणजे गो गोकुलवाडीचा उमेश काळे ग्रामपंचायत संघाचा उमेश, उमेश काळे खरपुडीचा अण्णा गायकवाड बजरंग शिंदे कैलास जठे भरत शिजूर हे जे नाव आले मी ते दिलेले आता मी आमचे पुरे कार्यकर्त्याची बैठक घेणार की कोण कोण पैसे वाटप करतात त्याची यादी द्या त्याच्या मी इलेक्शन ऑब्झर्व्हरकडे तक्रार करणार आणि यांची चौकशी करावी लागणार की आपल्या काय तो ते आता पिसाळ पायाखालची वाळू घसरलेली अनाप शनाप काही आरोप तो करू शकतो त्याच्या आरोपाला उत्तर देण्याची मला काही गरज नाही तो आरोप करतो जे का सत्य आहे का ते उलट उलट पक्ष त्याचेच लोक ते करायला लागलेत आम्ही त्यांना पकडून देऊ आता